आणि जर दुबार मतदार जर तिकडे आला सकाळी सात वाजता फोडून काढा तुम्हाला नाकारणार तुम्हीच नसाल तुमचं अस्तित्व नसेल हो काय चाटाच्या महानगरपालिका काय उपयोग आहे या गोष्टींचा आम्ही भले आमच्या वचननाम्यामध्ये सांगितलेल्या अनेक गोष्टी आहेत ज्या उत्तम करू उत्तम शहर करू चांगल्या गोष्टी करू अरे पण तुम्ही असायला पाहिजेत ना त्याच्यासाठी तुमची काय किंमत करून ठेवूया लोकांनी कोण महाराष्ट्रामधला मराठी माणूस पैसे फेकले की विकला जातो ही आपली किंमत आणि ही बोली लावणार आहे कोण आमचे दुसऱ्यांच्या हातावरती बसून त्यांचा उद्देश साध्य करण्यासाठी आमचे लोक हे आमच्या लोकांना पुरताय काय दुर्दैव बोला अशा परिस्थितीमध्ये ही आजची निवडणूक होती आहे हे मराठी माणसासाठी एक शेवटची आज जर चुकलात कायमचे मुकलात म्हणून समजा आज जर तुमच्या हातात तर ही शहरं गेली त्यांच्या हातामध्ये गेली उद्या राजाने मारलं आणि पावसानं जोडलं तक्रार कोणाकडे करायची व्यासपीठावरती उपस्थित शिवसेनेचे से पक्षप्रमुख उद्धव ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंतराव पाटील इतर सर्व मान्यवर आणि माझ्या जमलेल्या तमाम मराठी बांधवांनो भगिनींनो आणि मातांनो खर तर या व्यासपीठावरती मी माननीय बाळासाहेबांबरोबर लहान असताना अनेकदा आलो शिवसेना पक्षाची स्थापनाच या शिवतीर्थावरती झाली त्यावेळेला माझे आजोबा प्रबोधनकर ठाकरे हे देखील इथे उपस्थित होते माझे वडील श्रीकांत ठाकरे हे देखील उपस्थित होते आमची मा ही देखील उपस्थित होती खरं आज या क्षणाला हे दोन भाऊ एकत्र आल्यानंतर आम्ही आज माझे आजोबा प्रबोधनकार ठाकरे माननीय बाळासाहेब ठाकरे माझे वडील श्रीकांत ठाकरे आणि आमच्या मा आज तर इथे हजर असायला पाहिजे होत्या हे सगळं चित्र पुन्हा एकदा मराठी बांधवांसाठी मराठी माणसांसाठी मुंबईसाठी हा आम्ही दोन भावांनी उभारलेला हा सगळा लढा इथे नसले तरी वरून पाहत असतील आज बऱ्याच गोष्टी मी आपल्यासाठी जरा थोडस घेऊन आलोय जाताना पोट भरून जा <coughs> अनेक सामाजिक संस्था आहेत मराठीवरती काम करणारे आहेत अनेक लोक आहेत ज्या लोकांनी अनेक दिवस आवाज उठवला या सगळ्या विषयात मी सर्वप्रथम त्यांचे मी आभार मानतो दीपक पवार आहेत त्यांच्याबरोबरचे अनेक सहकारी आहेत त्यांचे आभार मानतो अनेक टेलिव्हिजन चॅनलचे आणि वर्तमानपत्रांचे संपादक आहेत पत्रकार आहेत त्यांनी गेले काही दिवसची आम्हाला साथ दिली त्याबद्दल ते त्यांचेही मी मनापासून आभार मानतो खरं तर मी वीस वर्षानंतर पहिल्यांदा युती करतोय आणि त्याच्यामुळे अनेक या युतीच्या सगळ्या अख्या प्रोसेसमध्ये अनेक लोकांना तिकीट दिली गेली अनेक लोकांना तिकीट नाही देता आली अनेक जण नाराज झाले जे जवळचे होते सहकारी होते काही जणांना वाटलं दुसऱ्या पक्षात जावं काही नाराज झाले काही रागावले काही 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 गोष्टी झाल्या होतात त्याला काही आमच्या पण हातात काही गोष्टी नसतात पण त्यांना दुखावणं हा काही आमचा हेतू नव्हता पण तरी मी त्या सर्वांची जर दुखी झाले असतील नाराज झाले असतील त्या सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो आपलेच आहेत परत येतील कारण जे आता आहेत तेच कुठे जातील माहीत नाही त्याच्यामुळे ते गेलेले आहेत ते येतीलच परत त्याच्यामुळे पर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी त्यांना समजू शकतो मुळात मी आणि उद्धव आम्ही दोघे एक जण एकत्र येण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे या मुंबईवरती आलेलं संकट मी गेले अनेक वर्ष या सगळ्या विषयांमध्ये बोलत आलो गेले अनेक वर्ष मी माझ्या भाषणांमधून हे सगळे मुद्दे मांडत आलो की कशा प्रकारचा डाव रचला जातोय आणि मग मध्यंतरी या राज्य सरकारने हिंदी सक्तीचा विषय आणला आणि त्यावेळेला मग मीही कडाडलो उद्धवही कडाडला आणि त्या सगळ्या याच्यामध्ये त्याच्या अगोदरच माझी एक मुलाखत झाली त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की कुठच्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आणि मग तिकडनं या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली पण हिंदी सक्तीचा जो विषय होता तो फक्त तुम्हाला चाचपडून बघण्याचा होता तुम्ही जागे आहात का मराठी माणूस महाराष्ट्रामधला मुंबई मधला जिवंत आहे का ते फक्त चाचपडण होतं तुम्हाला दोन हजार चोवीस याच्यानंतर या विधानसभा निवडणुकांनंतर या, या सरकारला काय फेफरायला माहित नाही जे हवं वाटेल ते मनाला काय जे हवं ते करायला लागले आणि कुठून हिंमत कोणाला विचारायचं नाही काही जनता भिंता लोक बिक काही नावाची काही गोष्टच नाही बस आम्हाला वाटलं म्हणून आम्ही केलं हे कोण आहेत लोक कोण आहे महाराष्ट्रातील जनता पैसे फेकले की आम्ही विकत घेऊ आला कुठून आत्मविश्वास इतकी वर्ष मी आता राजकारण बघतोय काँग्रेसची लोक सत्तेवरती होती अनेक लोक सत्तेवरती होते परंतु ते लोकांना घाबरून असायचे जनतेला घाबरून असायचे आता घाबरणं बिबरणं ना काहीच नाही गृहित धरून टाकलं तुम्हाला कुठून येतात मत यांच्याकडे कशी येतात काय येतात याचा लढा आता बाकीच्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी सुरूच आहे ते बोगस वोटर आणि ते ईव्हीएम मशीन पासून सगळ्या गोष्टी सुरू आहेत पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा आता उद्दामपणा कुठपर्यंत गेला यांचा अकोटमध्ये भाजपने एमआयएमशी बदलापूरमध्ये भाजप बरोबर भाजपने काँग्रेस बरोबर are you take a सहासष्ट जण बिनविरोध निवडून आले बिनविरोध म्हणजे तिकडच्या मतदारांचा मतदानाचा अधिकारच मत काढून टाकला ते मतदानच नाही करू शकत आज सहासष्ट आकडे वाढत जाणार त्याला कळलंय की काय प्रकारचे लोकांना विकत घेऊ शकतो वाईट या गोष्टीचा वाटतं विकले जातात तुळजापूरमध्ये विनोद गंगणे नावाचा एक ड्रग्ज मधला रॅकेट मधला एक माणूस ड्रग्ज रॅकेट मधला त्याला भाजपने तिकीट दिलं ड्रग्ज विका काही विका पुढच्या पिढ्या बर्बाद करा काही फरक पडत नाही पण ड्रग रॅकेट मधला एक माणूस त्याला भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं तुमच्या नाक्यावर टिचून बदलापूरला तुषार आपटे बलात्काराच्या केसमधला आरोपी बलात्काराच्या सगळ्यांना माहिती नगरसेवक केले लहान मुलींच्या वरती हो वागड्या पद्धतीने जिंकण्याचा यंत्र किंवा तंत्र हे ज्यावेळेला हस्तगत होतं ना त्याच वेळेला हा उद्दामपणा येतो ही मस्ती येते ना हा माज येतो ना हा त्याच्यातनं येतो अखी मुंबई विकायला काढली अखा महाराष्ट्र विकायला काढला अखा देश विकायला काढला आपल्या समोर काय वाढून ठेवलंय आपल्याला अंदाज पण नाहीये मी तुम्हाला हे सांगतोय मला दोन हजार साली एक मला एक व्यक्ती भेटली लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर सांगतोय आणि त्यांनी मला जी माहिती दिली आणि ती माहिती दिल्यानंतर माझे सगळे लोक माझी काय रिसर्च टीम सगळी जी काही कामाला लागली ते जे काही झालंय ते आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे आणि मला असं वाटतं की मी आज जे दाखवणार आहे याच्यानंतर जर समजा आपल्याला भीती नाही वाटली तर मला असं वाटतं या देशात निवडणुका न लढवलेल्याच बरे म्हणजे आता साधी गोष्ट तुम्ही फक्त तुम्हाला दोन हजार चौदा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्या वेळाला ते मला आता चोवीस चोवीसच्या नंतर आता हे पुढे सगळं समजायला लागलं या गेल्या वर्षी चोवीस चोवीस नाही हो चोवीस नंतर <laughs> साधारणपणे विधानसभा निवडणुकांच्या आसपास मला या सगळ्या गोष्टी आमच्या रिसर्च टीम मध्ये यायला लागल्यावरती मला धक्का बसायला लागला बस कारण आपण असे बघतच नाही कधी आपण डोळे झाक करत बसतो आणि नक्की काय खणलं जाते आपल्या खालून आणि आपल्याला माहितीच नाही याचं कारण अरे हिंदी इंग्रजी टेलिव्हिजन चॅनल सगळं सगळं ब्लॉक करून टाकले कोणी काय तुम्हाला दाखवणार पण नाही दाखवलेलं दाखवलं की वर्ण फोर येतो वर्ण दट्ट्या येतो जाहिराती बंद करून टाकू मी आता फक्त एक पहिला मॅप मी तुम्हाला भारताचा दाखवतो दोन हजार चौदाचा दाखवा रे हा आहे दोन हजार चा गौतम अडाणी यांचे प्रोजेक्ट किती होते हे तुम्हाला दाखवणार आहे दोन हजार चौदा ला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर गौतम अडाणी कुठे होते आणि आता पुढचं फक्त बघत राहा की आता दोन हजार चोवीस पंचवीस ला गौतम अदानी आता कुठे आहेत फक्त सरकारच्या आशीर्वादाने आणि तुम्हाला जर नाही धक्का बसला तर मला सांगा जरा दाखवा <coughs> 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 हे फक्त दहा वर्षातलं जगामध्ये असा एकही एक माणूस नसेल जो दहा वर्षामध्ये इतका श्रीमंत झाला मला कुठच्या उद्योगपतीने उद्योग करू नये या मताचा मी नाहीये इतका दळभद्री विचार माझा नाहीये पण या देशामध्ये इतके उद्योगपती असताना एका माणसावरती इतकी मेहरबानी या देशामध्ये होते मी जगात ना दाखवतच नाही अजून फक्त दहा वर्षामधली गोष्ट ही दहा वर्षातली एकाच माणसाला सगळ्या गोष्टी दिल्या वीज दिली सिमेंट बनवण्याच्या उद्योगामध्ये गौतम हा माणूस कधी नव्हता चौदाच्या अगोदर आज देशातला दोन नंबरचा सिमेंटचा व्यापारी येतो उद्या माणसानी समजा उद्या वीज बंद केली आम्ही अंधारात सिमेंट महा केलं काही बोलू शकणार नाही सगळी पोर्ट्स खालपासून वरपर्यंत सगळी पोर्ट अदानीना सगळी विमानतळ अदानीना महाराष्ट्रात काय परिस्थिती एकदा बघा महाराष्ट्राचा फक्त एकदा दाखव महाराष्ट्रामध्ये फक्त एका ठिकाणी दोन हजार चौदाला फक्त गौतम अदानी एका ठिकाणी आहेत उद्योग दोन हजार पंचवीस लागा ही महाराष्ट्राची हा जो एम एम मुंबई या मुंबई वरती मी आता फक्त तुम्हाला वाचून दाखवणार आहे या फक्त एम एम आर रिजन मध्ये काय फक्त तेवढं फक्त बघून घ्या मुंबई महानगर क्षेत्रात अदानी दोन हजार अठरा रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी ताब्यात मुंबई वीज पुरवठा क्षेत्रात प्रवेश एप्रिल दोन हजार एकवीस नवी मुंबई विमानतळाच्या कामाला सुरुवात दोन हजार एकवीस मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ ताब्यात अंधेरी पश्चिम येथील आरटीओची जमीन अदानी यांना पाच हजार कोटींना ऐरोली डेटा सेंटर साठी ब्याण्णव एकर जमीन पंधराशे कोटीमध्ये धारावी पुनर्विकास वि, वि, प्रकल्प अदानी ना महाराष्ट्रात स्मार्ट वीज मीटर बसवण्यासाठी तेरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कोटींचं कंत्राट भांडूप कल्याण इथे मीटर बसवली जाणार मुंबई आणि नवी मुंबईत हायर स्केल डेटा सेंटर सुरू करण्यासाठी महाराष्ट्र सरकारशी पंधरा हजार कोटींचा सामंजस्य करार मेट्रो मोनोरेल यांना आदानीचा वीज पुरवठा सांताक्रुज आणि विले पार्ले परिसरात केंद्र सरकारच्या विमानतळ संरक्षण दलाच्या जागांवरती ऐंशी हजार झोपडपट्ट्यांचा विकास अदानी करणार पनवेलमध्ये टॉवर सेमी कंडक्टर कंपनी आणि अदानी समूह यांच्या प्रकल्पाला महाराष्ट्र सरकारची मान्य दहा अब्ज डॉलर गुंतवणुकीचा अंदाज धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी देवदार मध्ये एकशे चोवीस एकर जमीन मुंबई उपनगरातील वाढत्या वीज मागणीसाठी वसई खाडी जवळ दोनशे नऊ कांदळवना परवानगी गौतम आदारी यांची तारापूर अणुऊर्जा प्रकल्पाला भेट पुढच्या दहा महिन्यात खासगी कंपन्यांना अणुऊर्जा क्षेत्रात देण्याची परवानगी देणारे विधेयक संसदेत मंजूर रायगड जिल्ह्यातील अंबा नदीकाठी असलेल्या जेट्टी प्रकल्पासाठी एकशे ब्याण्णव कोटीची गुंतवणूक पनवेल मध्ये एक हजार एकर दहा हजार कोटीचा रविवर्षी प्रकल्प मुंबईला वीज पुरवठा करण्यासाठी एक हजार सहाशे साठ कोटींचं काम धारावी <पदर्ण> पुनर्विकास प्रकल्प बांद्रेसाठी मुरुडी येथे अठ्ठावन्न एकर जमीन आणि तीनशे एकोणीस कोटी मिळाले धारावी पुनर्विकास प्रकल्प बाधितांसाठी कुर्ला मदर डेरीची वीस एकर जमीन सत्त्याण्णव सत्तावन्न कोटी मिळाली एकशे एक चोवीस एकरचा आणि छत्तीस हजार कोटींचा सा गोरेगाव पश्चिम येथील मोतीलाल नगर पुनर्विकास प्रकल्प आदानीला मिळाला एमआयडीसी ने तळुजा येथे चारशे एकर एकर नंतर आणखी एकशे एकोणसाठ एकर जमीन दिली बांद्रे रेक्लेमेशन पुनर्विकास प्रकल्प चोवीस एकर तीस हजार कोटीमध्ये मिळाला पालघर डहाणू येथे अदानी वीज प्रकल्प अदानी नवी मुंबईत सेमी प्रकल्प सुरू करणार वसई येथील तुंगारेश्वर अभयारण्यातील जमीन अदानी इलेक्ट्रिसिटीला आंबिवली येथील अदानी सिमेंट फॅक्टरी या वाढवण येथे बंदर उभारण्यासाठी अदानी समूह उत्सुक महाराष्ट्र हे मी तुम्हाला सांगतोय ना हे कशा प्रकारे आवडलं जात आहे याचा काही आपल्याला अंदाज आपल्याला कळतय हे काय चाललंय आता हा सगळा वाढवणला आता बंदर येत आहे बंदर येते म्हणून मी बंदर येत असेल चांगली गोष्ट महाराष्ट्रात बाजूला विमानतळ विमानतळ कशासाठी मुंबई विमानतळावर सगळा कार्गो तिकडे नेणार आणि नवी मुंबई विमानतळ जे बांधलंय इथून इंटरनॅशनल आणि डोमेस्टिक या आपल्याकडच्या इकडच्या विमानतळावर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल नवी मुंबईला नेणार ही प्रोसेस हळूहळू सुरू झालेली आहे आणि पुढे हा संपूर्ण विमानतळ विकायला काढणार या शिवाजी पार्क मैदाना एवढी जवळपास पन्नास ते साठ शिवाजी पार्क मैदान बसतील एवढा प्लॉट आहे तो धारावीला लागून अशी नाही ना मुंबई आम्हाला मिळवत आहेत आम्ही बदा बदा पैसे होतो जमिनी विकत घेतो जमिनी सगळ्या काढून घेतो आणि इकडच्या काय घेऊन बसलो आपण या सरकार त्यांचं ते काहीतरी करू शकतात का काहीच नाही करू शकत उदाहरण दिलं होतं आणतो स्वतः पक्षी आहे पण तो पक्षांनाच मारून आणतो पु ल देशपांड्याच फार छान वाक्य स्वकीयांचा घात करणारी औलाद ही काय फक्त पक्षांमध्ये नसते मला तर आता कळले राजकीय पक्षांमध्ये आली डोक्यात गेली सत्ता डोक्यात हा जो भूगोल आहे ना हा भूगोल नीट समजून घ्या हे वाडवण बंदरापासून तिकडे वरती जे आहे ना त्याला लगेच लागून गुजरात आहे यांचं पहिल्यापासूनच डोक्यामध्ये जे होत ना की मुंबई गुजरातला घ्यायची मग मुंबई गुजरातला घ्यायची असेल तर काय करायला लागेल पालघर जिल्हा ताब्यात घ्यायला लागेल ठाणे जिल्ह्याचा भाग ताब्यात घ्यायला लागेल या एमआर रिजनचा भाग ताब्यात घ्यायला लागेल तर मुंबई पर्यंत पोहोचता येईल माणसं पहिली बदाबदा तिकडे टाका त्यांचे मतदारसंघ फोडा मराठी माणसांना फोडा हे मतदारसंघ ताब्यात घ्या आणि त्याच्यानंतर सांगा अरे खासदार तर आमचाच आमदार तर आमचाच नगरसेवक पण आमचाच महानगरपालिकाही आमच्या हातात हे सगळं करून मुंबई गुजरातला कशी जोडता येईल याच्यासाठीचे हे सगळे लॉंग टर्म प्लॅन सगळे सुरू आहेत आणि आम्ही बेसावत आमच्यामध्ये जाती जातीपातीमध्ये भांडणं लावली जातात हा मराठा हा ओबीसी हा अजून कोणी एकदा मुंबई हातात तर गेली ना बाबा नो महाराष्ट्र झारखंड पेक्षा काही वेगळा करणार नाही मुंबई ही तुमची राजधानी आहे मुंबई ही तुमची ताकद आहे पण जो मस्त पडा तो अंगामध्ये शिरलेला आहे यांच्या आम्ही काहीही करू कुठूनही मत आणू जे यांनी विधानसभेला केलं तेच करण्याचा आता पण प्रयत्न करणार आमच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करतायत काय बोलताय काय तुम्ही देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला यांनी छगन भुजबळांना जेलमध्ये टाकलं होतं हो की नाही आता मांडीला मांडी लावून मांडी ला बसलेत अजित पवारांचे बैलगाडी भर पुरा बैलगाडी भर पुरावे घेऊन गेले होते काय किती सत्तर का ऐंशी हजार कोटी जावं काहीतरी घोटाळा त्याच्याबद्दल पुरावे बैलगाडीत ना घेऊन गेले होते आता काय सांगतायत कोर्टात केस आहे पुरावे असतील तर त्यांना अटक होईल अरे मग तुम्ही पुरावे दिले होते ना द्या आता कोर्टात ही सगळी बाहेरून सगळी माणसं आणायची इथे भरायची तुमचा टक्का कमी करायचा तुमचं अस्तित्व घालवायचं इथे येऊन याची माणसं बोलणार इथे उत्तर भारतात माणसं येणार म्हणता इथे तुम्हाला काल एक कोणत्या उत्तर भारतात माणूस बोलवता म्हणे मुंबईमध्ये म्हणे नोकऱ्या जर घ्यायच्या असतील महानगरपालिकेमध्ये तर इथल्या स्थानिकांना उत्तर भारतीय लोकांना दिल्या पाहिजेत हे बाहेरून येणारे म्हणजे कोल्हापूर सातारा सांगली मधून येणारी माणसं हे ये बाहेरच्या लोकांना द्यायची नाहीत म्हणून बाहेरची लोक म्हणजे आमच्या सातारा कोल्हापूर सांगली मध्ये येणारी आता हे बाहेरची लोक झाली आणि हे आतले कृपा शंकर सिंग सारखा माणूस यांचा नेता भारतीय जनता पक्षाचा तो म्हणतो काय उत्तर भारतीय महापौर करू महापौर करू यांची हिंमत कशी होती हो बोलायची आपण जाऊन बोलू का तिकडे याचं कारण तुम्ही एकत्र येऊच नाही याच्यासाठीचा बंदोबस्त त्यांनी केलेला आहे माणसं म्हणून काय करायचं पैसे टाका माणसं फोडा यांचं मुंबईवरचं लक्ष उडाल पाहिजे महाराष्ट्रावरचं लक्ष उडाल पाहिजे हे मराठी म्हणून कधी एकत्र येताच कामा नाही आणि मग आपल्याला जे साध्य करायचंय जी जी लोक येत आहेत ती ती लोक तुमच्यावरती उड्या मारत वाटेल ते बोलतायत तुम्हाला मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्हाला घर नाकारली जातात काल परवाकडे कोणतरी एक तामिळनाडू मध्ये रसमली आली होती तो सांगतो मुंबईचा आणि म्हणजे महाराष्ट्राचा संबंध काय भडव्या तुझा काय संबंध आहे इथे याचा यांच्या बाळासाहेब बोलले होते हटाव लुंगी 바자오 y 이 अनेक दाक्षिणते इथे राहत आहेत अनेक जैन मारवाडी इथे राहत आहेत आनंदाने राहतात पण कसं फडकवलं जाते बघा तुम्हाला कबुतरांच्या नावाने कबुतर राहिली बाजूला पण हे सत्ताधारी जे फडफडत आहेत ना हा त्यांचा प्रश्न आहे काल परवाची गोष्ट इथे मुंबईमध्ये एक जैन मराठी वादावरती पडदा टाकण्यासाठी म्हणून एक बैठक झाली ही बातमी फक्त नवा काढला आली त्यांच्या कुठे एक जैन मुली निलेश चंद्र आहेत निलेश चंद्र बघा ते जैन मुली चंद्र काय सांगतायत तर कबुतरे ठाणे आणि मावसावरून मराठी जैन समाजात पेटलेला वाद मिटवण्याची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची यांनी भाजपा मंत्री मंगल प्रभात लोढा यांना दिली मात्र मंगल प्रभात लोडा यांनी हा वाद मिटवला नाही तर या समाजामध्ये जास्तीत जास्त भांडणं कशी लागतील हे पाहिलं म्हणजे मराठी माणसापासून गुजराती बाजूला करायचे आता लुंगी अंडी कंड इकडं तामिळ बाजूला करायचे अजून कोठरी युपी मधन बोलवायचा त्याच्यात अजून ते, ते बाजूला करायचे तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये एकट्यात पडायचं एकटे असलो तरी काफी होत नको त्या वादात जाऊ नका आमच्या गुजरात गुजरातमधन बिहारी लोकांना जेव्हा हकलवले त्याच्या बातम्या नाही होत ज्याने बिहारी लोकांना तिकडनं हकवले जवळपास दहा का वीस हजार लोकांना हाकलवून दिले बिहार मधलं भारतीय जनता पक्षाने त्याला तिकीट दिलं निवडणुकीचं तिकीट दिलं आणि हे वाच फक्त तुमच्यासाठी आमच्यासाठी इथे फक्त घडून ठेवतायत करून ठेवतायत मी गेले अनेक वर्ष सांगतोय तुम्हाला हे सगळं हे जे जे चालू आहे तुमचं अस्तित्व नष्ट करण्यासाठी हे सगळं सुरू आहे आज हे मुंबई हातामध्ये गेली मुंबई का पाहिजे हातात आज केंद्रामध्ये यांची सत्ता राज्यामध्ये यांची सत्ता पण उद्या मुंबईमध्ये ठाण्यामध्ये कल्याण डोबिलमध्ये आमच्या एमेपार्जनमध्ये उद्या यांना जर काही करायचं असेल महानगरपालिकेची परवानगी लागेल आणि महानगरपालिका जर आपल्या हातात असतील हे जमिनी विकून देऊ शकत नाहीत हे आदानीला जमीन देऊ शकत नाहीत ही गोष्ट ते करू शकत नाहीत हा धोका काय होता ना बाबा मी फक्त कमी आहे परंतु आपल्याला एक धोका एक हा किती आंबेडकरांनी आमच्या बाबासाहेबांनी बाबा मांडलेला फक्त एक गोष्ट वाचून दाखवतो जी मी दोन हजार आठ ला वाचून दाखवली होती बाबासाहेबांनी काय त्या वेळेला मांडलं होतं हे तुम्हाला आज कळेल मी काय सांगतोय तुम्हाला ते उत्तर प्रदेश आणि बिहार यांच्यासारखी राज्य निर्माण करून राज्य हे बघा हे पुस्तक आहे भाषिक राज्य पुनर्रचना मीमांस आपल्याला कुठे मिळालं तर आपण जरूर वाचा उत्तर प्रदेश आणि बिहार यांच्यासारखी राज्य निर्माण करून राज्य पुनर्निर्माण मंडळाने केवळ तौलनिक विषमता निर्माण केली एवढेच नव्हे तर उत्तर भारत आणि दक्षिण भारताचे दोन तट निर्माण केले उत्तर भारतात हिंदी भाषेचं भारता प्राबल्य आहे उलट दक्षिण भारतात हिंदीशी संबंध नसलेल्या भाषा बोलल्या जातात मला खर तर आपल्याला सांगायचंय की युपीच्या आणि बिहारच्या लोकांनी पहिल्यांदा नीट समजून घ्या बाबा हिंदी ही तुमची पण भाषा नाही युपीच्या लोकांची भोजपुरी भाषा आहे बिहारच्या लोकांची मैथिली भाषा आहे अवधी भाषा आहे हिंदी भाषा तुमची पण नाही आहे माझा कुठच्या भाषेवर राग नाही परंतु तुम्ही आमच्यावरती लाभ असाल तर लाथच मारू हिंदी भाषिकांची संख्या किती मोठी आहे बहुतेक कोणाला दखल नाही भारताच्या एकूण लोकसंख्येच्या अठ्ठेचाळीस टक्के लोकसंख्या ही हिंदी भाषिक म्हणजे त्या भागाची आहे माझ्याकडे घटना निर्मितीचे काम होते त्यावेळी एक गुपित घटना मी नमूद करू इच्छितो अर्थात गुपित भंगाचा आरोप माझ्यावरती येणार नाही अशी अपेक्षा आहे काँग्रेस पक्षाच्या एका बैठकीतील हे गुपित आहे हिंदी ही राष्ट्रभाषा म्हणून स्वीकारण्यासंबंधी ही चर्चा होती घटनेचे एकशे पंधरावे कलम राष्ट्रभाषे संबंधी आहे या कलमावरती जेवढी गरमागरम चर्चा व्हायला झाली तेवढी इतर कोणत्याही कलमावरती झाली नाही प्रदेश चर्चेनंतर हे कलम आताच टाकले आणि काय आश्चर्य अठ्यात्तर विरुद्ध अठ्यात्तर असे मतदान झाले कुठलाच निर्णय घेणे शक्य झाले नाही या वस्तुस्थितीमुळे दक्षिण भारताचा उत्तर भारतावरती किती कटाक्ष आहे हे तुमच्या लक्षात येईल उत्तर भारत संलग्न झाला आणि दक्षिण भारत राहिला आणि राजकारणात हिंदी व उत्तर भारताचे वर्चस्व असेच चालू राहिले तर नवल। सरकारात एका राज्याला दुसऱ्या राज्यावरती अशा अगंतुकपणे वर्चस्व चालू देणे धोक्याचे आहे घटक राज्य समतोलाची राखण्यास केंद्रीय शासनामध्ये काही तरतूद नसल्यामुळे नवनिर्मित बिजोड राज्यांमध्ये मुळे पाच प्रदेशांखेरीत इतर राज्यात अविश्वास आणि असंतोष निर्माण होईल सध्याच्या केंद्रीय शासन पद्धतीमुळे भारताच्या राजकारणात उत्तर प्रदेश इतर राज्याहून प्रबळ ठरेल ही भीती केवळ दक्षिण भारतीयाचीच नसून पंजाब बंगाल व इतर राज्यांनी व्यक्त केलेली आहे आणि ही भीती निराधार आहे असे कोणीही छाती सांगू शकत नाही या भीतीचे निराकरण केले नाही आणि आता विशेष उपाय उपाययोजना केली नाही तर ही भीती राष्ट्रीय घातक ठरल्याशिवाय राहणार नाही हे सत्य कोणी लपवू शकत नाही आमच्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा लिहून ठेवलंय की हे किती घातक येते हे काय चाल चालू आहे हे काय प्रकारचं षडयंत्र सुरू आहे जो इतका बलवान महाराष्ट्र इतका सुसंस्कृत महाराष्ट्र या देशाला दिशा दाखवणारा महाराष्ट्र सगळ्या बाजूनी संपन्न असा महाराष्ट्र हे सगळ्या बाजूनी येत आहेत आणि महाराष्ट्र आणि तुम्हाला फक्त इथे तुमचे चावे घेत तुम्हाला उद्धव करायचं आहे ना कुठे जमिनीवरनं निघा इथून आम्ही येत आहोत चॅनलला सांगितलं हिरे असतात मोती असतात सोनं असतात चांदी असते अजून काही मौल्यवान गोष्टी असतात फक्त जमीन या एकाच गोष्टीला इस्टेट म्हणतात खरी संपत्त दुसऱ्या कोणत्याही गोष्टीला रिअल इस्टेट म्हटलेलं नाहीये फक्त जमिनीला रिअल इस्टेट म्हंटले कारण ती तुमची संपत्ती आहे तुमच्या पायाखालची जमीन आणि तुमची भाषा ती मेली की तुमचं अस्तित्व संपलं तुम्ही कोणी नाही आहात जगात अनेक देश अनेक लोक हे भाषा संपली देश गेला जमीन गेली म्हणून संपले हाच नाव हो त्यांचा आहे वेगवेगळ्या मार्गाने येत आहेत आणि वेगवेगळ्या मार्गाने तुमच्यावरती आक्रमण करतायत आणि तुम्हाला सांगतात महाराष्ट्राच्या वेळेला देखील विरोध करणारे मुंबई अनेक होते होते धनीक होते गुजराती पण आज पण तेच चालू आज हे संकट त्यावेळेस इतकं नव्हतं पण आज खरं तर तुमच्या उंबर ठेवून येऊन उभय कधी तुमच्या दरवाज्यावरती टकटक होईल तुम्हाला पण कळणार नाही कधी तुम्हाला इतकं बाहेर काढतील तुम्हाला कळणार पण नाही आज मुंबई उद्या ठाणा कल्याण डोबिली सगळे सगळे भाव उद्या पुणा नाशिक जे जे चांगलं आहे चा, आज कोकणपट्टी अख्खी रिकामी करताय जमिनीच्या जमीन विकत घेतल्या आहेत मी त्यावेळेला त्या बुलेट ट्रेनला विरोध केला होता आजही माझा विरोधच आहे कुठे चाललय बुलेट ट्रेन बुलेट ट्रेन फक्त बघा हे बुलेट ट्रेनचं स्टेशन शेवटचं स्टेशन गुजरात मध्ये चाललंय जिकडे गिफ्ट सिटी उभी केली आहे गिफ्ट सिटी अहमदाबाद बुलेट ट्रेन स्टेशन पासून नव्वद किलोमीटरवर डोलेरा नावाचं एक पूर्ण नवीन शहर बसवलं जात डोलेरा नावाचं एक पूर्ण नवीन हे शहर नऊशे तीन स्क्वेअर किलोमीटरचं आहे म्हणजे मुंबईपेक्षा दीडपट मोठं आणि तिथे वेदांत आणि फॉक्सकॉनची दीड लाख करोडची सेमी अंदक्तर प्रोजेक्ट से ताई अहो आपल्याला समजत पण नाही हे काय चालू आहेत नक्की यांचे कुठून रुळ चाललेत आणि कुठून गाड्या चालले आहेत आणि कुठून त्यांचे मार्ग सुरू आहेत आणि काय घेऊन जायचं यांना आणि काय आणायचं इथे काय भरायचंय एकदा जाऊन बघा हो वसई विरार पासून सगळ्या सगळ्या गोष्टी बघा कसे कसे भर आहेत कसे भर देत आहेत तुम्हाला घर नाकारणार ह्याना सगळ्यांना घर मिळणार तिकडनं बाहेरच्या राज्यातनं गुजरात मध्ये येणार ह्यांना घर मिळणार तुम्हाला नाकारणार अह तुम्हीच नसाल तुमचंच अस्तित्व नसेल काय चाटाच्या महानगरपालिका काय उपयोग आहे या गोष्टींचा आम्ही भले आमच्या वचननाम्यामध्ये सांगितलेल्या अनेक गोष्टी आहेत ज्या उत्तम करू उत्तम शहर करू चांगल्या गोष्टी करू मला उद्धव ठाकरे आपल्या भाषणामध्ये या गोष्टी सांगतीलच अरे पण तुम्ही असायला पाहिजेत ना त्याच्यासाठी तुमची काय किंमत करून ठेवली लोकांनी कोण महाराष्ट्रामधला मराठी माणूस पैसे फेकले की विकला जातो ही आपली किंमत आणि ही बोली लावणार आहे हातावरती बसून त्यांचा उद्देश साध्य करण्यासाठी आमचे लोक हे आमच्या लोकांना पुरतायत काय दुर्दैव बोला अशा परिस्थितीमध्ये ही आजची निवडणूक होती ही मराठी माणसासाठी शेवटची निवडणूक आहे आज जर चुकलात कायमचे मुकलात म्हणून समजा आज जर तुमच्या हातात ही शहरं गेली त्यांच्या हातामध्ये गेली उद्या राजाने मारलं आणि पावसाने जोडलं तक्रार पड करायची आज इतर इतर राजकीय पक्षांमधले पण जे मराठी लोक आहेत माझं आहे सोडाय सगळं मुंबई गेली तर त्या पुतळ्यानंतर काय अर्थ होतो आणि पुतळे काय म्हणतील ते आमचा मराठी माणूस बेसावत राहिला आणि म्हणून आम्ही मिळवलेली मुंबई आम्हाला गमवावी लागली आज तुमच्या समोर ही सोन्यासारखी संधी आलेली आहे आम्हाला सत्ता काय सत्य सत्याचं काय करू सत्य सत्य शिवाय पण आज पण लाखा मारल्यात ना अनेक अंगावर आले त्यांना तुडवलेच ना पण तुम्हाला यांचा मास या सगळ्या लोकांचा सत्ता तुम्हाला उतरवायचा या निवडणुकीमध्ये कुठेही बेसावत राहू नका आपल्याला सगळ्यांना एक फक्त लक्ष ठेवा मतदार सकाळी सहा वाजता जेवढे आहेत सकाळी तिकडे सेंटर वरती पाहिजेत दोन्ही पक्षांचे आणि दोन्ही पक्षातले जे सगळे लोक आहेत यांना फक्त मी एकच सांगतोय बाबा नो आता आपल्यातलं काही वाद नाही आता खरी लढाई त्यांच्याशी आहे आपण भांडत राहावं हेच त्यांना पाहिजे त्यांना जे हवं त्याच्यामुळे नाही द्यायचं आपल्याला जे हवं तेच आपण केलं पाहिजे आणि म्हणून तिकडे आपल्याला आपल्याला जाता एवढंच सांगित की सतर्क करा बेसावत राहू नका आणि जर दुबार मतदार जर तिकडे आला सकाळी सात वाजता फोडून काढा ही मुंबई राहावी हे महाराष्ट्र राहावं राज्य राहावं हे मराठी माणसाच्या हातात राहावं तुमच्या हक्काचं असावं तुमचंच आहे ते आणि मला असं वाटतं की जो लढा आजपर्यंत मराठा साम्राज्याने दिला तो लढा आज तुम्हाला आज सगळ्यांना तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचा आहे हा महाराष्ट्र वाचवायचा आहे महाराष्ट्र समृद्ध करायचं आहे ही आपली शहर समृद्ध करायची आहेत ही मुंबई आपल्याला वाचवायची आहे ही मुंबई कदापि आपल्याला कुठेही गुजरातला न्या द्यायची नाहीये या सगळ्या गोष्टींसाठी आपण सगळेजण कामाला लागाल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपल्या सर्वांची मी घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र